जय जगदंबा, नमो आदेश. मी महागुरु मुकुंदनाथ आंधळे सरांचा, <clears throat> Mukundnath आंधळे सर देऊळगाव राजाचा मुख्य गादीधारक शिष्य रवींद्र डोळस पुणेकर आपणा सर्वांचे ह्या व्हिडिओमध्ये सहर्ष स्वागत करीत आहे. बघा, घरामध्ये एखादा माणूस, एखादं मुलगं वेड्यासारखं करायला लागलं किंवा असं अनैसर्गिक कृत्य करायला लागलं तर आपण समजतो की ह्याला बाहेरची बाधा झाली. तर जर आपल्याला असं वाटत असेल तर काय करायचं बघा, एका लिंबाच्या झाडाचा पाला आणायचा. तो पाला एका पातेल्यामध्ये उकळायला लावायचा, स्वच्छ पाणी घेऊन उकळायला लावायचा. नंतर त्या पाण्यामध्ये बघत आपण हा खालील मंत्र म्हणायचा, ओम चैतन्य भैरवनाथाय नमः, ओम चैतन्य भैरवनाथाय नमः, असा आपण 108 वेळेला त्या पाण्याकडे पाहून तो मंत्र म्हणायचा. त्यानंतर त्या पाण्यामध्ये 7 उडी टाकायची. 7 उडी टाकल्याच्या नंतर त्या पाण्याने जो बाधित व्यक्ती आहे त्या व्यक्तीला त्या पाण्याने आंघोळ घालायची. ठीक आहे. इथपर्यंत झाल्यानंतर जी बाधित व्यक्ती आहे तिला फक्त उडदाचे पदार्थ आणि पोळी, उडदाची डाळ किंवा उडदाचं जे काय कराल ते ते आणि पोळी तिला दोन्ही टायमाला खायला घालायची. दुसरं कुठलाही पदार्थ तिला खायला घालायचा नाही. ठीक आहे. असं असं फक्त आपण हे आमोशाला करायचं आहे. पिशाच बाधा नष्ट होईल बघा ह्याने. हे केल्याच्या नंतर पिशाच बाधा नष्ट होईल, आपल्याला अनुभवसुद्धा येईल. पण हे श्रद्धेने आणि श्रद्धापूर्वक करा. हे सर्व करण्याच्या अगोदर आपलं जे काही कुलदैवत आहे त्यांना स्मरून, हाक मारून, त्यांचं नाव घेऊन <clears throat> हा खालील तोडगा करायचा आहे. नमो आदेश. जय जगदंबा.